भैया, तुमचं गाव कोणतं?
हसेगाववाडी, औसा तालुका, लातूर जिल्हा.
तिला तयार करण्यासाठी काय काय खाऊ घालता?
हिला तयार करण्यासाठी खुराकामध्ये म्हणलं तर शेंगदाणा पेंड, सरकी पेंड, हरभरा, गहू, मका, तांदूळ. आणि आहारामध्ये म्हणलं, चाऱ्यामध्ये म्हणलं तर मुरघास, आपलं ज्वारीचा कडबा असेल, पुन्हा गजरा गवत असेल.
आणि आता ही किती वर्षाची आहे गाय?
आता ही 3.5 वर्षाची आहे, दुसऱ्यानं गाभण आहे.
दुसऱ्यांना तर बघा तुम्ही, एकदम टॉप क्वालिटीची गाय.
हां.
जर कोणाला जनावर घ्यायचे असतील तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
आपल्याकडे भेटतात, भेटतात. 9689992781.
बालाजी जाधव.
हो, बालाजी. चला, आंबा. पहिल्या वेतानं ही कालवड दिलेली आहे. 2 वर्षाची कालवड आहे आपली ह्या गायची.
तर बघा,
हां, ह्या गायला दिवसाला 12 लिटर दूध आहे.
दिवसाला 12.
हां, 2 वर्षामध्ये एवढं मोठं वासरू झालं, विचार करा म्हणजे दुधाला किती चांगली असेल हिनं. आणि खूप सुंदर पण आहे.
हो, देखणी गाय. हे बघू शकता तुम्ही, बालाजी जाधव यांच्या ह्या तीन गायी आहेत. ही सर्वात मोठी, दिवसाला जास्त दूध देणारी गाय आहे. बघू शकता ही कास. ज्यांना कुणाला जर गायी घ्यायच्या असतील तर त्यांनी बालाजी जाधव यांच्यासोबत संपर्क साधावा.